अजितदादा चांगलं काम करतात हे मी वारंवार सांगत आलेलो आहे. आणि एखाद्या चांगल्या कामाचा जर तुम्हाला एवढी दखल घ्यायची सवय आहे किंवा तुम्हाला हौस वाटते तर अजितदादांनी केलेला उठाव किंवा अजितदादांनी घेतलेला निर्णय याचंही स्वागत कधीतरी करा. मग आम्ही सब मानू की अजितदादाच्या निर्णयाच्या पाठीशी त्यांची बहीण खंबीरपणे उभी आहे.
नऊ तारखेला दिल्लीमध्ये महाविकास आघाडीची बैठक होत आहे आणि लोकसभेच्या जागा वाटपावर जो काही तिढा निर्माण झालाय किंवा जो वाद होतोय त्यावर आता चर्चा होणार आहे.
चर्चा हे तिन्ही वरिष्ठ नेते जात आहेत. युतीची फायनल बोलणी करायचा जो काही याचा यांनी ठरवलेला जो प्रोग्राम आहे ते त्या वरिष्ठांना तिथे दाखवणार आहे. आणि मला वाटतं लवकरात लवकर ह्या युती संदर्भामध्ये घोषणा त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे, जेणेकरून जो कोणी काही कॅन्डिडेट असेल किंवा जे ज्या जागा ज्यांच्या ज्या पक्षाकडे जातील ते कार्यकर्ते त्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा जोमाने कामाला लागेल, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. परंतु युतीमध्ये आता कोणताही तणाव नाही हे स्पष्टपणे जायला लागलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.